हिवरखेड येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे कैवारी कुशल संघटक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हिवरखेड येथे भवानी माता मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत तुकाराम चौक, चंडिका चौक, देवडी वेस मराठी शाळा, शासकीय निमशासकीय कार्यालय सर्वच ठिकाणी शिवजयंतीचा उत्साह पाहावयास मिळालाय. तर संध्याकाळी देवडी वेस येथील संभाजी ब्रिगेड व प्रहारचे नेते गोपाल घुंगड व मित्र परिवाराकडून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्राध्यापक विलास घुंगड, निलिमा घुंगड, वैशाली गणेश वानखडे, ठाणेदार गोविंद पांडव, उपसरपंच रमेश दुतोंडे, पोलीस पाटील प्रकाश गावंडे, किरण सेदानी, माजी सरपंच संदीप इंगळे, शिवसेना नेते पुरुषोत्तम पाटील गावंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपतींच्या प्रतिमा पूजन व अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.